अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. येत्या 2 सप्टेंबरला आलेला आहे शेवटचा श्रावण सोमवार. या दिवशी पिठोरी अमावस्यासुद्धा आहे आणि या अमावस्येला सोमवती अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. जी अमावस्या सोमवारी येते तर त्या अमावस्याला सोमवती अमावस्या असं म्हणतात आणि सोमवती अमावस्या ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या सोमवती अमावस्याला श्रावणी अमावस्या असंही म्हटलं जातं आणि यावर्षी या श्रावण अमावस्याला 71 वर्षानंतर अत्यंत शुभ योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. म्हणजे श्रावणातील शेवटचा दिवस पिठोरी अमावस्या, सोमवती अमावस्या, पोळा यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. म्हणून या दिवशी सेवेसोबतच वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या श्रावणातील शेवटच्या सोमवारी म्हणजे सोमवती अमावस्याच्या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने कितीही कठीणातली कठीण इच्छाही पूर्ण होईल. 7 पिढ्याचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात, पण अमावस्या हा दिवस वाईट नसून विशेष शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. अमावस्याच्या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये असतो आणि या दिवशी चंद्र हा आपल्याला दिसत नाही. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो आणि या अमावस्याचा वाईट प्रभाव जो आहे तर तो जास्त करून पाण्यावर पडत असतो. म्हणून या दिवशी आपण सेवा उपाय जर केले तर नक्कीच जीवनातील अडचणी अडथळे हे दूर होतील. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सोमवारी सोमवती अमावस्याला करायचा आहे. हा उपाय का करायचा आहे बघा, तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न तुम्ही करत असाल, कष्ट मेहनत करत असाल, परंतु कितीही कष्ट प्रयत्न करूनही तुमची इच्छाही पूर्ण होत नसेल तर हा एक उपाय नक्की करा. तुमच्या प्रयत्नांना 100% यश मिळून तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छाही पूर्ण होईल. त्याचबरोबर जर घरामध्ये वाद होत असतील, भांडणं होत असतील, एकमेकांचं पटत नसेल, कुटुंबामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशाच्या अडचणी या येतच असेल तर यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. अमावस्येच्या दिवशी आंब्याच्या पानांचा उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. आंबा आणि आंब्याचे झाड आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे या झाडाचे धार्मिक महत्त्वसुद्धा तितकेच आहे. आपल्या हिंदू धर्मात आंब्याची पानं अतिशय शुभ मानली जातात. ज्या घरासमोर आंब्याचं झाड असते त्या घरावर कधीही वाईट संकट हे येत नाही. या झाडाच्या पानांपासून ते लाकडापर्यंत पूजा केली जाते. आंब्याच्या पानाचा उपयोग शुभ कार्यामध्ये होतो. आंब्याची पानं लाकडासह हवनाची पूजाही अपूर्ण ठरते. ज्योतिषशास्त्रात आंब्याचे पानांचे अनेक उपाय सांगितले जातात. या उपायाने जीवनातील सर्व समस्या आणि त्रासापासून मुक्ती मिळते. भाग्य उजळल्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा आंब्याच्या पानांचा उपाय हा प्रभावी ठरतो. आंब्याच्या पानाचा उपाय करून व्यक्तीचे कर्ज आणि इतर संकटातून देखील मुक्त होऊ शकते. तर पहा, अमावस्येच्या दिवशी वाईट शक्तीचा प्रभाव हा इतर प्रमाणापेक्षा जास्त जागृत असतो. त्यामुळे कुटुंबावरती वाईट अडचणी ह्या येत असतात. आपल्या घरावर कोणीही नकारात्मक शक्तीचा प्रयोग करू नये म्हणून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, 11 तुम्हाला आंब्याची पानं घ्यायची आहे. त्या पानांना तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुतल्याच्या नंतर त्या पानावरती तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे. त्या कुंकामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध तयार करायचा आहे आणि प्रत्येक पानावरती तुम्हाला श्रीराम असं लिहायचं आहे. प्रत्येक आंब्याच्या पानावरती तुम्हाला श्रीराम असं लिहायचं आहे आणि ह्याचं एक तोरण बनवायचं आहे. हे तोरण तुम्हाला मुख्य दरवाजावरती तुम्हाला हे बांधायचं आहे. तुमच्या मेन दरवाजावरती हे तोरण तुम्हाला लावायचं आहे. 11 पानांचं तुम्हाला आंब्याच्या याचं तोरण बनवायचं आहे आणि कुंकाचा गंध तयार करायचा आहे. थोडंसं पाणी टाकून आणि श्रीराम नाव लिहायचं आहे आणि ह्याचं तोरण तुमच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला हे बांधायचं आहे. असं हे बांधल्याने यामुळे नकारात्मक शक्तीही दूर होते, तसेच घरामध्ये सुख शांतीही टिकून राहते. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला हा उपाय छोटासा, अगदी छोटासा उपाय आहे, पण हा खूप प्रभावशाली मानला जातो. तर तुम्हाला हे तोरण आहे ते तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला हे बांधायचं आहे. असं केल्याने घरामध्ये नकारात्मकता, वाईट दोष हे प्रवेश करत नाहीत. त्यामुळे तुम्हाला दरवाजावरती हे तोरण हे तुम्हाला बांधायचं आहे. अत्यंत हे सोपा उपाय आहे, पण खूप प्रभावशाली हा उपाय मानला जातो. त्यामुळे तुम्हाला आवर्जून हा उपाय करायचा आहे. हे तोरण तुम्हाला 3 दिवस बांधून ठेवायचं आहे आणि चौथ्या दिवशी तुम्हाला हे तोरण काढायचं आहे, निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. श्री स्वामी समर्थ.